आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कचरा पाहून संतापल्या सीईओ मॅडम, सीईओच्या हातात झाडू. सकाळी सातची वेळ, पहाटेच्या प्रहरीच सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, गटविकास अधिकारी सतीश बुद्धे हे सज्जनगड बसस्थानक परिसरात पोहोचले. या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान होते. अभियानाच्या सुरुवातीस कचऱ्यांचे ढिगारे पाहून सीईओ मॅडम यांचा पारा चढला. त्यांनी तात्काळ परळीचे सरपंच बाळासाहेब जाधव यांना बोलवून यावर काय उपाययोजना आहेत असे विचारत त्यांनी सातारा तालुक्याचे वनक्षेत्रपाल डॉक्टर निवृत्ती चव्हाण यांच्याशी फोनवरून चर्चा करत माहिती घेतली. तसेच त्यांना वन विभागात कचरा टाकणारे व्यावसायिक यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा असे सांगितले. स्थानिक दुकानदार यांच्याकडे जात आम्ही कचरा गोळा करतोय आणि तुम्ही इथे थांबलाय असा प्रश्न करीत तुमच्या दुकानाबाहेरील कचरा कुंड्या कुठे आहेत, तुमचा कचरा कुठे टाकता असे विचारत सज्जनगड हा स्वच्छ आणि सुंदर राहिला पाहिजे यासाठी स्थानिक प्रशासनाला तुम्ही सहकार्य करा. वन विभाग, गडावरील दोन्ही संस्था, ग्रामपंचायत यांनी मिळून उपाययोजना केल्या पाहिजेत अशा सूचना केल्या. तात्काळ गडावर स्वच्छता कर वसुली सुरू करा, मला याबाबत तात्काळ रिपोर्टिंग करा अशा सूचनाही त्यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या.
करायला आले, थांबा. आम्ही इथे साफ करायला आले आणि तुम्ही साफ करायला पण मदत करत नाही. हा, एक तर तुमचं डस्टबिन पण नाहीये. कुठे आहे डस्टबिन? कुठे टाकतात तुम्ही? कुठे कुठे टाकतात? जालना पण गुन्हा आहे. कुठे टाकतात? आता चला, प्रत्येक गाव ये गाव ये दुकानदारांना बोलवा आणि सगळ्यावर तुम्ही कुठे आहे? सरपंच कुठे आहे? तुम्ही कर वसुली करा, कर वसुली करा आणि स्वच्छता टॅक्स लावा.
ते फक्त ह्याच्यासाठी ठेवा व्हिडिओ.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.